घे हात लाव, पण लावली आणि
आज मी तुम्हाला घेऊन जाते एका अशा ठिकाणी जे ठिकाण निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे आणि जिथे जाऊन आपल्याला पावन झाल्यासारखं वाटतं. तर त्या ठिकाणी मी भेट द्यायला चाललेले आहे आणि ते ठिकाण बघून तुम्ही पण एकदा नक्की जाल, हा हा माझा विश्वास आहे. तर हा जो रस्ता आहे तो खोपोली रोड आहे आणि इथून आतमध्ये आपल्याला पंचायतन मंदिर नढाळ जे आहे ते दिसेल. ती जी व्हिडिओ आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ती नक्की बघा आणि एकदा पंचायतन मंदिरला पण भेट द्या.
हा हाच ले.
तर आपण खोपोली रोड पकडलेला आहे आणि खोपोली रोडने आपल्याला पहिलं जायचं आहे कर्जतला. कर्जतला जाता जाता तुम्हाला इथे एक पुढे गेल्यानंतर फिल्म स्टुडिओ लागेल. हा स्टुडिओ आहे फिल्म स्टुडिओ, खूप मोठा असा फिल्म स्टुडिओ आहे, पण इथे आता फिल्म्स होत नाही आहेत, ते फक्त पर्यटन स्थळ म्हणून राहिलेलं आहे. खूप काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आहे तिथे, त्याच्यामुळे ते बंद झालेलं आहे. तर हे फिल्म स्टुडिओ आहे एन डी फिल्म वर्ल्ड. खूप मोठा खूप मोठा असा फिल्म फिल्म स्टुडिओ आहे. तिथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे. आता आपण कुठे चाललेलो आहोत ते मी तुम्हाला सांगते थोड्याच वेळात. तर तुम्ही एन डी फिल्म स्टुडिओ जे आहे तिथून सरळ सरळ आल्यानंतर तुम्हाला इथे भाजीवाले बसलेले दिसतील आणि तिथून आपल्याला राईट हँड साईडला टर्न मारायचा आहे. आणि आता जे तुम्ही बघताय ते पळसदरीचं एक मोठं तळं आहे आणि ह्या तळ्याच्या बरोबर समोरच्या साईडला एक मोठा धबधबा आहे. आता तुम्हाला समजलेलंच असेल की आपण आलेलो आहोत पळसदरीला. पळसदरीला कुठे आलेलो आहोत तर पळसदरीला स्वामी समर्थांच्या मठामध्ये मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर पळसदरीला तुम्हाला रोडने कसं यायचं हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तुम्हाला रेल्वेने यायचं, ट्रेनने यायचं तर कसं यायचं? तर पळसदरी हे खोपोली मार्गावरील स्टेशन असून ते कर्जतच्या पुढचे स्टेशन आहे आणि पळसदरी स्टेशनपासून धरणाजवळून चालत चालत दहा ते पंधरा मिनिटात मठात पोचता येते. मी तुम्हाला पळसदरी स्टेशनचा जो रोड आहे तो पण तुम्हाला दाखवते. आणि कर्जतवरून रिक्षाने किंवा बसने पंधरा मिनिटात तुम्हाला मठात जाता येते. हे आहे श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी. आणि हे इथून आपल्याला हार आणि फुलं घ्यायची आहेत. आणि आपण चला आता अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठामध्ये आलेलो आहोत महाराजांचं दर्शन घ्यायला. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे मठात जाण्याआधी मी तुम्हाला एक सूचना दाखवते की इकडे हाफ पॅन्ट, शॉर्ट्स, क कपडे, क कुत्रा, मांजर आणि सॉक्स घालून आतमध्ये प्रवेश करता येणार नाही. खूप सुंदर असा डॉगी आहे, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवते. खूप सुंदर डोळे आहेत, बघा किती सुंदर डोळे आहेत ह्याचे. आणि त्या त्यांना आतमध्ये एंट्री नाही आहे, तर त्यांची फॅमिली आतमध्ये गेलेत आणि ह्यांना बाहेरच थांबायला लागले ह्या डॉगीमुळे.
आवडली आदवी, आवडली.
ना माझं सॉफ्ट आहे बघ, सॉफ्ट आहे बघ.
काय नाही करणार, चाटेल फक्त. बघ तू हात लाव आता, तुला चाटणार नाही, बाबांना चाटेल ते. ऐ ग.
क्लिप लावलंय, टिकली लावली आहे, छान.
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. इथून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला पूजेचे सगळं साहित्य इथे मिळणार आहे. तुम्हाला इथून कंठी आहे, हार आहेत, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. इथे धूप आहेत, अगरबत्ती आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे धूप आहेत, वेगवेगळ्या फ्लेवरचे अगरबत्ती आहे, ऊद आहे आणि हे माळा आहेत, जपमाळ आहे. आणि इथे नेमप्लेट आहे, खूप सुंदर अशी नेमप्लेट आहे की हे घर हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो अशी आपण दरवाजावरती आपण प्लेट लावू शकतो. आणि इथे स्वामींच्या पादुका पण आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत, आपण येताना बघूया. इथे जपमाळ मी तुम्हाला दाखवतेय, वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहेत, जपमाळा आहेत, खूप सुंदर. तर चला आता आपण पहिलं दर्शन घेऊया स्वामींचं आणि त्याच्यानंतर आपण हे काय विकत घ्यायचं आहे ते घेऊया. तर इथून आतमध्ये जायचं आहे. आता आपल्याला पहिलं मठात, हे मठाचा प्रवेशद्वार आहे, हा जो समोर दिसतोय तो मठाचा प्रवेशद्वार आहे. पण आपल्याला इथे मठात न जाता सरळ यायचं आहे. इथे सरळ आल्यानंतर आपल्याला ही उत्सव मूर्ती दिसते. आता हे औदुंबराचं झाड आहे आणि उत्सव मूर्ती आहे. तर ह्या उत्सव मूर्तीभोवती आपल्याला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्याच्यानंतर मठात एंट्री करायची आहे. पळसदरी हा मठ जो आहे ते असं मानलं जातं की श्री स्वामी समर्थांच्या पदकमलांनी पावन झालेला आहे आणि इथलं इथे येणारा प्रत्येक भाविक जो आहे तो खूप भाग्यवान मानला जातो. श्री स्वामी समर्थ पुण्याहून मुंबईला जाताना ह्या ठिकाणी विश्राम केला होता, म्हणून ह्या ठिकाणाला विश्राम स्थान असं म्हणतात. स्वामींच्या मठात जेव्हा तुम्ही प्रवेश कराल ना, एक वेगळी पॉझिटिव्हिटी आपल्याला जाणवेल, मन खूप शांत आणि प्रसन्न जाणवते. तर आता मी तुम्हाला घेऊन जाते स्वामींच्या दर्शनासाठी आणि स्वामींच्या दर्शनासाठी जाण्यासाठी आपल्याला पहिलं गुरुकक्षेमध्ये प्रवेश करायला लागतो आणि त्याच्यानंतर आपण स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. तर हा गुरुकक्ष आहे. गुरुकक्षामध्ये तुम्ही बघाल की स्वामींचा एक उभ्या अवस्थेत फोटो आहे आणि त्याच्या खाली दादा दरेकरांचा फोटो आहे आणि इथे स्वामींच्या पादुका आहेत, त्याचे आपण दर्शन घेऊया. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे गणपती बाप्पाची मूर्ती दिसतेय, त्याचं दर्शन घेऊया. आणि आता आपण चाललेलो आहोत मठामध्ये. हे मठामध्ये आपण आलेलो आहोत. आता आपण मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की स्वामींची चांदीची मूर्ती आहे आणि स्वामींचा चांदीच्या मूर्तीच्या मागे एक उभ्या अवस्थेत फोटो आहे. वटवृक्षाच्या समोर हा फोटो आहे.
आणि मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आमचं. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. इथे बाहेर आल्यानंतर श्री स्वामी समर्थांची एक उभ्या अवस्थेतली मूर्ती आहे. मी तुम्हाला घेऊन जाते श्री स्वामी समर्थांच्या शेजघरात. तर शेजघर म्हणजे काय, तर पुण्याला पुण्यावरून मुंबईला जेव्हा स्वामी जात होते तेव्हा ते इथे विश्रांतीसाठी थांबले होते. त्यासाठी स्वामींचा इथे एक गादी तयार केलेली आहे स्वामींना विश्राम करण्याची. एक पाच मिनिटं आपण इथे शांत बसूया आणि मी तुम्हाला पुढचं स्वामींचं मठ दाखवते. आता आपण स्वामींच्या मठातून बाहेर पडल्या पडल्या एक खाली खोली आहे, त्याला ध्यान मंदिर असं म्हणतात. तर हे ध्यान मंदिर जे आहे, ज्यांना जप करायचं, ध्यान करायचं, त्यांनी ह्या ध्यान मंदिरामध्ये जायचं आहे. आता ध्यान मंदिरातून जसं आपण बाहेर येऊ तसं तुम्हाला इथे स्वामींची पालखी दिसेल आणि हा जो बोर्ड आहे तो आध्यात्मिक माहितीचा बोर्ड आहे. तुम्हाला सगळी आध्यात्मिक माहिती या बोर्डवरती मिळेल. इथे तुम्ही बघू शकता की स्वामी समर्थांचा मठ जो आहे तो आतमधून किती मोठा आहे, प्रशस्त असा मठ आहे. इथे स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि स्वामी समर्थांनी इथे बावीस दिवस मुक्काम केलेला होता, म्हणून ह्याला पुण्यनगरी असं म्हटलं जातं. आणि इथे आल्यानंतर पावन झाल्यासारखं वाटतं, इतकं सुंदर असं वातावरण आहे मठातलं. इथे समोर का कार्यालय आहे, इथे आपण अन्नदान सेवा करू शकतो. आता इथे आहे की स्वामींची सेवा करायची आहे, तर श्रावण महिन्यामध्ये अकरा लाख जपाचा संकल्प केला होता आणि प्रत्येक भाविकांनी इथे आल्यानंतर एक माळ जपावी असा एक सेवा करायची आहे आपल्याला. आणि हे जे आहे ते सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू झालेलं आहे, ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, अ, संपणार आहे. तर इथे जो भाविक येणार आहे त्यांनी एक माळेचा जप नक्की करावा. आणि हा जो बोर्ड दिसतोय तिथे त्यांनी दिलेला आहे की श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते पळसदरीला कसे आले, कधी आले आणि काय काय घडलं त्यावेळेला, हे सगळी माहिती ह्या, अ, बोर्डावरती लिहिलेली आहे. तर तुम्ही इथे आल्यानंतर जेव्हा तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालाल तेव्हा ती ते बोर्ड नक्की वाचा. आता, अ, श्रींच्या उत्सव मूर्तीपासून पुढे आल्यानंतर आपल्याला हा मोठा परिसर दिसतोय. इथे पण स्वामी समर्थांची एक भव्य अशी मूर्ती आहे, शेषनाग आहे आणि त्याच्यासमोर भव्य स्वामी समर्थांची मूर्ती ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, इथे बघू शकता की किती मोठी अशी मूर्ती आहे.
तर आता पुढे बघूया की मी तुम्हाला मगाशी बोलले की पळसदरी स्टेशन जे आहे ते पळसदरी स्टेशन इथे पलीकडे आहे. तिथून तुम्हाला समोरून माणसं येताना दिसत आहेत. तर तिकडून एक स्टेशनवरून पंधरा ते वीस मिनिट चालत येऊन एक कच्च्या रस्त्याने चालत येऊन हे मठ आहे. इथे बाहेर पडल्यानंतर आपल्याला एक डाव्या साईडला महाप्रसादाची वेळ दिलेली आहे. दर गुरुवारी, रविवारी आणि पौर्णिमेला आपल्याला इथे महाप्रसाद मिळतो आणि ही वेळ आहे दुपारी किती वाजता आणि रात्री किती वाजता. मी तुम्हाला महाप्रसाद कुठे घ्यायचा ते पण दाखवते. इथून आतमध्ये जायचं आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे लाईन म्हणजे एकदम शिस्तीमध्ये महाप्रसाद घेण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप छान असं वातावरण आहे, खूप सुंदर. हे जे ट्रेनने येणारे लोक आहेत ना ते पाठीमागून येतात, इथून येताना दिसत आहेत. तर हे ट्रेनने आहेत. आणि मठाच्या समोर आपल्याला पालेभाज्या, ज्या गावठी भाज्या आहेत त्या दिसणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. आपण आता भाज्या घेऊया.
आपलं काय म्हणतो त्याला, शेवग्या शेंगासारखा ना? हां, वाटण लावून.
शेंगा कसे बनवतो आपण.
हां, वाटण लावून.
हा, वाटण.
कसे आहे जोडी काय? ठीक आहे.
कुरडू आहे, टाकळा आहे, हे कौला आहे.
कुरडू. हा कुठला आहे?
कौला.
तो कवळा आणि हा टाकळा.
हे उपासाला खातात ते.
हम्म, हम्म.
ऋषी पंचमीची भाजी आहे, घ्यायचं असेल तर घ्या तुम्ही ते.
हे घे बनव का?
हे लाल भाजीचं ना.
माठ ना, लाल माठ. येते बाबा.
आणि ती ग्रीन वाली लिची पण हवी.
अद्वीला इथे लिची हवी आहे आणि ह्याला ती लिची म्हणते, ग्रीन कलरची लिची. आणि इथे पेरू आहेत, पाव किलो पन्नास रुपये अशा अशा प्रकारचा रेट आहे आणि खूप सुंदर अशी पेरू आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, खूप छान छान हिरव्यागार भाज्या आहेत. तर आजची ही जी व्हिडिओ आहे, पळसदरीची व्हिडिओ, स्वामींच्या मठाची व्हिडिओ, ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, एकदा पळसदरीला नक्की भेट द्या, खूप मस्त वाटतं, खूप छान असं निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक मठ आहे स्वामी समर्थांचं आणि एकदा नक्की भेट द्या. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.